रात्रीच्या जेवणात बऱ्याच वेळेस पोळी भाकरीसोबत वरण किंवा भाजी खावीशी वाटत नाही. काहीतरी एकच कालवण जेव्हा करायचं असतं तेव्हा मी तरी zunka बनवते. अगदी आठवड्यातून दोनदा तरी pithla भाकरीचा बेत असतो. कधी लसणाचं पिठलं, कधी ताकाचं पिठलं आणि सकाळची भाकरी शिल्लक असेल तर मग त्यासोबत हा झणझणीत zunka बनवते. लसणाची चटणी, कांदा यासोबत असला म्हणजे आमच्या घरी तरी मेजवानीच असते. नमस्कार, वैशालीच रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण तोंडाला चव आणणारा, अगदी झटपट जेमतेम दहा ते बारा मिनिटात तयार होणारा मस्त असा खमंग zunka बनवतोय. आता हा zunka बनवण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये तेल घालायचंय. तर झुणक्यासाठी थोडं तेल जास्तच लागतं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली फुटू द्यायची. फोडणी चांगली बसली म्हणजे मग पदार्थ खायला छान लागतात. आता मोहरी तडतडायला सुरुवात झाली आहे तर कांदा घालूया. एक मोठा कांदा घेऊन त्याला असं उभं पातळ मी चिरून घेतलंय. असे पातळ काप केले म्हणजे कांदा व्यवस्थित परतल्या जातो आणि या झुणक्यामध्ये छान लागतो. तर या कांद्याला फार तांबूस करायचं नाही. इथे आता कांदा थोडासा गुलाबीसर झालेला आहे, त्यामध्ये हे वाटण घालूया. तीन हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घेऊन त्याला मी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. तर थोडं जाडसरच ठेवलंय, फार बारीक केलेलं नाही. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालूया आणि सगळं परतून घ्यायचंय. तर कांद्यासोबत हे सगळं मी आता व्यवस्थित परतून घेतलंय. पाव चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा हळद घालायची आहे. सगळं मिक्स करायचंय. आणि आता एक वाटीभर मी इथे बेसन घेतलंय, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे, ते घालायचंय. आणि या बेसनाला आता मंद गॅसवर थोडंसं भाजून घेऊया. हा कांदा आणि इतर मसाल्यांसोबत परतून घ्यायचंय. असं बेसन भाजून घेतलं म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो आणि या झुणक्याला एक वेगळी मस्त अशी टेस्ट येते. तर फार याला भाजायचं नाही, दोन ते तीन मिनिटच भाजून घ्यायचंय. तर इथे आपलं आता बेसन भाजून झालेलं आहे, छान असं सुटसुटीत झालेलं आहे, एकदम मोकळं मोकळं दिसतंय. यामध्ये साधारण एक दीड चमचा मी लाल तिखट घातलं आहे. या झुणक्यासाठी थोडं जास्त तिखट घातलं म्हणजे हा zunka खायला छान लागतो. आणि थोडी कोथिंबीर पण घातली आहे, अशी आतमध्येच कोथिंबीर घातली की चव छान येते. परत एक मिनिटभर सगळं परतून घेऊया. गॅस अगदी मी कमी ठेवलाय आणि मंद गॅसवरच हे भाजायचंय. आणि तिखट थोडं शेवटी घातलं म्हणजे जळत नाही. चवीनुसार मीठ घालायचंय. सुरुवातीपासून साधारण तीन ते चार मिनिट या बेसनाला मी भाजून घेतलंय.
इथे मी आता गरम पाणी घेतलं आहे, तर यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर असं चमच्याने घालूया म्हणजे पाण्याचा अंदाज येतो, कारण फार हा आपल्याला पातळ करायचा नाही. तर मी एक वाटी सुरुवातीला पाणी घातलं आहे, लागलं तर आणखी घालूया. पहिले आपण बुडापासून हे मिक्स करून घेऊया. तर मला हे अजून कोरडं वाटतंय, पुन्हा यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे. सगळं बुडापासून व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि मिक्स करून झाल्यावर आता दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. चांगली वाफ काढायची आहे. आता साधारण तीन ते चार मिनिट झाली आहेत. छान अशी याला दणकून वाफ आली आहे. या स्टेजला आता यामध्ये एक चमचा आणखी तेल घालूया. तर शेवटी तेल जरूर घाला, यामुळे झुणका कोरडा होत नाही, एकदम मऊसर राहतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि बुडापासून सगळं मिक्स करून घेऊया. मस्त असा झणझणीत आपला झुणका तयार आहे. खूप मस्त याला रंग आलाय. तर असा झुणका सकाळच्या भाकरीसोबत खायला एकदम भारी लागतो. सोबत मी खोबरं आणि लसणाची चटणी बनवली आहे, कांदा, हिरवी मिरची, मस्त असा बेत जमून आलाय. तर अशा पद्धतीने एकदा जरूर बनवा. शेवटी तेल अवश्य घाला म्हणजे मग हा खायला छान लागतो. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.